नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी जीवन दराडे आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. मानवाधिकारांच्या जतन आणि संवर्धनासाठी भारत वचनबद्ध असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. लोकसभेत निवडणूक सुधारणेवरची चर्चा पूर्ण. केंद्रीय गृह मंत्रालयाकडून चर्चेला उत्तर. राज्यात इलेक्ट्रिक वाहनांना पथकर माफी 8 दिवसात लागू करावी, विधानसभाध्यक्षांचे निर्देश. कामगार सुरक्षा उपाययोजना न पाळणाऱ्या उद्योगांवर खटले दाखल करण्याचा सरकारचा इशारा. आणि दीपावली सणाचा युनेस्कोचा अमूर्त वारसा यादीत समावेश. आता सविस्तर बातम्या. मानवाधिकाराच्या जतन आणि संवर्धनासाठी भारत वचनबद्ध असल्याचं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त आज नवी दिल्लीत झालेल्या राष्ट्रीय परिषदेत त्या बोलत होत्या. समाजातल्या शेवटच्या व्यक्तीच्या अधिकाराचंही रक्षण व्हायला हवं, असं सांगत राष्ट्रपतींनी मानवाधिकार दिवस हा फक्त एका दिवसापुरताच नव्हे, तर प्रत्येकाच्या मनात दररोज साजरा झाला पाहिजे, असं नमूद केलं. त्या म्हणाल्या,
हम लोगों का जो सपना है, 2047 भारत को विकसित भारत बनाना चाहिए. मैं समझती बड़ा बनना चाहिए, लेकिन बड़ा लोगों का कभी कभी पीछे देखना चाहिए. लास्ट पायदान पे खड़े हुआ होना लोग कितने दूर में खड़े हैं और 2047 तक वो मेरे पास आ पाएगा तो नहीं पाएगा, तो आज हम लोगों को सोचना चाहिए. मैं धन्यवाद देना चाहती हूँ ह्यूमन राइट्स कमीशन का, बहुत अच्छी चीज की केवल एक दिन नहीं, मुझे लगता है 365 दिन पालन करना चाहिए. सेलिब्रेशन हो ना हो, लेकिन आत्मिक सेलिब्रेशन होना चाहिए.
अमृत भारत रेल्वे स्थानक योजनेअंतर्गत देशभरात आतापर्यंत 160 रेल्वे स्थानकांचा पुनर्विकास करण्यात आला आहे. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात ही माहिती दिली. या योजनेअंतर्गत 1300 स्थानकांचा विकास केला जाईल, तसंच प्रवाशांसाठी सोयी सुविधा तयार केल्या जातील, असं वैष्णव यांनी सांगितलं. निवडणूक आयोगावर आरोप करणं म्हणजे भारतीय लोकशाहीची प्रतिमा जगभरात मलिन करण्याचा प्रकार असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. लोकसभेत आज निवडणूक सुधारणांवरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. विरोधकांचे हे आरोप निराधार असून निवडणूक प्रक्रियेबाबत मतदारांमध्ये कोणताही संभ्रम नसल्याचं शहा यांनी नमूद केलं. ते म्हणाले,
आपको लगता है कि आप सरकार की छवि धूमिल करें? ना जी, आप पूरी दुनिया में भारत के लोकतंत्र की छवि को धूमिल। मतदाता को तो मालूम है कि हमने तो वोट दिया है, इसलिए चुनकर आए हैं, तो उसके मन में कोई डाउट नहीं है. ये वोट चोरी, वोट चोरी करते रहे, घुसपैठिया बचाओ यात्रा निकाली और बिहार में 2/3 बहुमत से हम जीत गए.
दरम्यान, लोकसभेत काल सुरू झालेल्या या चर्चेला आज नियमित कामकाजानंतर पुन्हा प्रारंभ झाला. काँग्रेसचे के. सी. वेणुगोपाल, वर्षा गायकवाड, भाजपचे रविशंकर प्रसाद, कंगना रनौत, राष्ट्रवादी काँग्रेसचे सुनील तटकरे, शिरोमणी अकाली दलच्या हरसिमरत कौर बादल, आझाद समाज पक्षाचे चंद्रशेखर यांच्यासह अनेक सदस्यांनी या मुद्द्यावर मत मांडत आपल्या सूचना सदनासमोर मांडल्या. राज्यसभेत वंदे मातरम गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त काल सुरू झालेली चर्चा आज पुढे सुरू झाली. सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, काँग्रेसचे जयराम रमेश, आम आदमी पक्षाच्या स्वाती मालिवाल, भाजपचे डॉक्टर भागवत कराड यांच्यासह विविध पक्षांच्या सदस्यांनी या चर्चेत सहभाग घेतला. डॉक्टर कराड यांनी पद्मविभूषण गोविंदभाई श्रॉफ यांनी वंदे मातरम आंदोलनात घेतलेल्या सहभागाच्या आठवणींना उजाळा दिला.
मैं इतना ही बताना चाहता हूं सर कि मैं मराठवाड़ा में एक छोटे शहर से आता हूं और वहां निजाम की रजवट थी. वहां 1938 में गवर्नमेंट साइंस कॉलेज में सभी छात्रों ने आके वंदे मातरम गाया और 60 स्टूडेंट्स को कॉलेज से निकाल दिया. उसी वक्त जो प्राध्यापक थे गोविंद भाई श्रॉफ, उन्होंने इस्तीफा देके इस आंदोलन में शामिल हुए.
महाराष्ट्रात सर्व इलेक्ट्रिक वाहनांना शासनानं जाहीर केलेली पथकर माफी येत्या 8 दिवसात लागू करण्यात यावी आणि निर्णय लागू केल्यापासून वसूल झालेली पथकराची रक्कम परत करावी, असे निर्देश विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दिले आहेत. ते आज विधानसभेत प्रश्नोत्तराच्या तासात यासंदर्भातल्या एका प्रश्नावरच्या चर्चेनंतर बोलत होते. अशा वाहनांसाठी राज्यभर चार्जिंग स्टेशन वाढवण्याची आणि त्या स्टेशन्सच्या क्षमतेत वाढ करण्याची सूचनाही अध्यक्षांनी यावेळी केली. राज्यातील औद्योगिक क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांच्या संदर्भात सुरक्षा उपाययोजना न पाळणाऱ्या उद्योगावर खटले दाखल करण्याचा इशारा कामगार मंत्री विधिज्ञ आकाश फुंडकर यांनी दिला आहे. विधानसभेत एका लक्षवेधीच्या उत्तरात ते बोलत होते. कामगारांना आवश्यक सुरक्षा साधनं न देणाऱ्या कंपन्यांवर कडक कारवाई केली जाईल, तसंच विनापरवाना सुरू असलेल्या युनिट संदर्भात स्पेशल ड्राईव्ह घेण्यात येईल, अशी माहितीही फुंडकर यांनी दिली. राज्य निवडणूक आयुक्तांना पदावरून दूर करण्याची मागणी काँग्रेसचे नेते नाना पटोले यांनी आज विधानसभेत केली. नगरपंचायती आणि नगरपरिषदेच्या निवडणुकांमध्ये काही प्रभागातील तसंच काही नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुका पुढे ढकलण्याची कृती बेकायदेशीर असल्याचा आरोप पटोले यांनी केला. मात्र सभागृहाला अशा प्रकारची कारवाई करता येत नसल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी सांगितलं. विधान परिषदेतील प्रश्नोत्तराच्या तासात एसटी परिवहन कर्मचाऱ्यांच्या थकीत देयकावर आणि भरती प्रक्रियेवर चर्चा झाली. एसटी महामंडळात 2500 नवीन कर्मचारी भरतीची प्रक्रिया राज्य शासनाची मंजुरी मिळताच पूर्ण करण्यात येईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. दरम्यान, एसटी महामंडळाच्या पॅकेज टूर उपक्रमानं अवघ्या 6 महिन्यात यशाचा नवा इतिहास घडवला आहे. राज्यभरात 4000हून पॅकेज टूर यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आले आहेत. या काळात एसटीने सुमारे 27 लाख किलोमीटरचा प्रवास करत 19 कोटी 24 लाख रुपये उत्पन्न मिळवलं आहे. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
नमस्कार. पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर व आयुक्त छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका यांचेकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासनाच्या आदेश व माननीय न्यायालयाने पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करण्यास प्रतिबंध केला आहे. जो कोणी नायलॉन मांजाचा वापर करील, तसेच खरेदी व विक्री करेल, स्वतःजवळ बाळगेल, वाहतूक करेल, अशा संबंधितांवर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
गडचिरोली इथं आज 11 जहाल नक्षलवाद्यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांच्यासमोर आत्मसमर्पण केलं. या सर्व नक्षलवाद्यांवर एकूण 82 लाख रुपयांचं बक्षीस होतं. शुक्ला यांनी जहाल नक्षलवादी भूपती यांच्या शरणागतीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या C-60 कमांडोंचा यावेळी सत्कार केला. उर्वरित नक्षलवाद्यांनाही शस्त्र टाकून आत्मसमर्पण करण्याचं आवाहन शुक्ला यांनी केलं. गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या एकत्रित प्रयत्नांमुळे 2015पासून आतापर्यंत 112 नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलं आहे. दीपावलीचा सण आता मानवतेचा अमूर्त वारसा ठरला आहे. युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत दिवाळीचा समावेश करण्यात आल्याची माहिती केंद्रीय सांस्कृतिक कार्यमंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी समाजमाध्यमांवरून दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी याबद्दल समाजमाध्यमांवर आनंद व्यक्त केला आहे. दीपावली हा फक्त सण नाही, तर आपल्या संस्कृती, परंपरा आणि जीवन मूल्यांशी जोडलेली दृढ भावना असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. यापूर्वी रामलीला, दुर्गापूजा आणि इतर अनेक भारतीय परंपरा तसंच भारतीय कौशल्यांचा युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत समावेश झालेला आहे. दक्षिण गोव्याच्या जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी पर्यटन स्थळावर आतिषबाजी तसंच ज्वालाग्राही पदार्थांवर बंदी घातली आहे. सर्व नाईट क्लब, बार आणि रेस्टॉरंट्स, हॉटेल, गेस्ट हाऊस तसंच मनोरंजन स्थळांना हा निर्णय लागू आहे. गोव्यात आरपोरा इथं नुकत्याच झालेल्या नाईट क्लब दुर्घटनेत 25 जणांचा मृत्यू झाला होता. त्या पार्श्वभूमीवर आगामी नाताळ आणि नववर्ष स्वागतासाठी होणारी पर्यटकांची गर्दी लक्षात घेऊन हा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिक इथं कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर तपोवनात साधुग्रामच्या 350 एकर जागेसाठी महापालिकेचा प्रस्ताव शेतकऱ्यांनी फेटाळला आहे. चालू रेडीरेकनर दरानुसार संपूर्ण रोख मोबदला देण्यात यावा, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरासह गिरी प्रदक्षिणा व्हावी यासाठी मार्ग तयार करण्याच्या सूचना प्रशासनाला करण्यात आल्या आहेत.
अपर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी यांनी या परिसराच्या विकास आराखड्याचा कामाचा आज आढावा घेतला. ज्येष्ठ स्थानिक नागरिकाकडून गिरी प्रदक्षिणा मार्गाची माहिती घ्यावी, त्याला ट्रॅकिंग वे म्हणून विकसित करण्याच्या सूचना रेड्डी यांनी केल्या. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. मानवाधिकाराच्या जतन आणि संवर्धनासाठी भारत वचनबद्ध असल्याचं राष्ट्रपतींचं प्रतिपादन. लोकसभेत निवडणूक सुधारणेवरची चर्चा पूर्ण, केंद्रीय गृहमंत्र्याकडून चर्चेला उत्तर. आणि दीपावली सणाचा युनेस्कोच्या अमूर्त वारसा यादीत समावेश. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7 वाजून 10 मिनिटांनी. नमस्कार.